संत तुकोबाच्या पालखी मार्गावरील देहू ते माळवाडी दरम्यान एका मोटरसायकल अपघातात हेल्मेटमुळे दुचाकीस्वाराचा जीव थोडक्यात बचावलाय. माळवाडी ते देहूगाव मार्गावर भरधाव दुचाकीने रस्त्यावरून वळणाऱ्या पिकअपला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार जखमी झाला, मात्र सुदैवाने डोक्यावर हेल्मेट असल्याने थोडक्यात बचावलाय. या अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली. त्यामुळे वाहन चालवताना हेल्मेट किती महत्वाचे आहे ते या अपघातामुळे समोर आले.